बोला, कोण बोलताय?
हॅलो, मी सौमित्र सावंत बोलतोय. बोला साहेब.
कुठून बोलताय?
मी सावंतवाडी आरवली गावातनं बोलतोय.
हा, बोला ना, मग काय काम होतं का तुमचं?
तुम्ही जे व्हिडिओ बनवता किंवा हे देवाधर्माचे हे व्हिडिओ बनवता किंवा जे
कुठले व्हिडिओ? कुठले व्हिडिओ? मी कुठे देवा धर्माचे व्हिडिओ बनवतो साहेब?
तुम्ही देवाधर्माचे व्हिडिओ बद्दल जे काय बोलता किंवा व्हिडिओ बनवता त्याच्याबद्दल माझा जरा प्रश्न होता तुम्हाला.
नाही नाही, कुठे तुम्ही माझे व्हिडिओ बघितले? फेसबुकला पाहिले?
तुमचे फेसबुकला व्हिडिओ बघितले, ट्विटरला व्हिडिओ बघितले, अदरवाईज मी बहुतेक तुमचे व्हिडिओ यूट्यूबला पण पाहिलेत व्हिडिओ.
युट्यूबला पण पाहिलेत का तुम्ही?
त्यासाठी मी तुम्हाला आज फोन केला.
म्हणजे मग काय मत आहे, मग तुम्हाला व्हिडिओ आवडले माझे की काय, कसं काय तुमचं म्हणणं काय?
व्हिडिओबद्दल तुमचा जे आहे ते खूप चांगलं पण आहे आणि एका दृष्टीने ज्या धर्माच्या बद्दल तुम्ही देवस्थानाच्या बद्दल बोलताय त्या गोष्टीबद्दल एक थोडी माझ्याकडे बिकट अशी कल्पना पण आहे.
म्हणजे काय तुम्हाला आवडतात माझे व्हिडिओ की नाही आवडत?
तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडतात पण आणि आम्हाला थोडं वाईट पण वाटतं,
वाईट कशाबद्दल वाटतं साहेब?
कारण आमच्या धर्माची जी देवाधर्माच्या बद्दल जी कल्पना आहे ती तुम्ही वेगळ्या पद्धतीने केली जाते.
म्हणजे तुम्हाला वाईट वाटतं असं म्हणणं आहे थोडक्यात.
हा, आमच्या देवाधर्माबद्दल जे तुम्ही काय व्हिडिओ बनवता किंवा व्हिडिओच्या बद्दल बोलता ते कारस्थान जरा फार वेगळं वाटलं जातं.
ओके. हा, मग बोला ना, काय तुम्हाला आणखीन काय बोलायचं आहे का?
आता तुम्ही जे काय बोलणार त्याच्यावरती जे प्रश्न आहेत ते मान्यता माझे प्रश्न आहेत.
बोला ना, काय प्रश्न आहेत तुमचे?
तुमचे जे आमच्या व्हिडिओ बद्दल आहे त्या कल्पना आहेत, त्या व्हिडिओच्या काय काय कल्पना, जे आमचे देवस्थान आहेत ते आमचे देवस्थान एकदम कडकमध्ये मानले जातात.
हा सर, मग तुम्ही देवाला मानताय, मग मला काही प्रॉब्लेम नाही त्याचा. मी मला जे माझे जे विचार आहेत किंवा मला जे संविधानाने जे अधिकार दिले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे की मला जे वाटतं किंवा माझ्या मनात जे विचार आहेत ते मी मांडतो, त्या प्रकारे मी व्हिडिओ बनवतो.
नाही नाही
आणि मी जे समाजात जे चालू आहेत, andhshrdha चालू आहेत किंवा चुकीच्या चालीरीती चालू आहेत, त्याच्यावरती मी जास्त करून व्हिडिओ बनवतो. मी असं कुठल्या असं स्पेशली सगळ्याच म्हणजे धर्मावरती टीका करणारा असं बनवत नाही. जिथे कुठे चुकीच्या गोष्टी वाटतात त्याच्याबद्दलच मी फक्त व्हिडिओ बनवतो.
नाही नाही, तुमचे व्हिडिओ चांगले आहेत त्याच्याबद्दल आपल्याला अभिमान आहे. मी त्याच्याबद्दल तुम्हाला काही बोलत नाही, पण जे तुम्ही जे व्हिडिओ जे आमच्या कोकणस्थ साईडचे जे व्हिडिओ बनवले जातात किंवा बनतात त्याच्या,
तुम्ही कोणता व्हिडिओ बोलताय? ते अंगात वगैरे येणं ते कोकणा साईडला होतं तुम्ही?
हा, कोकणामध्ये अंगात येणं किंवा आमच्या देवीचा गोंधळ हे ते.
हा, म्हणजे तुम्ही जो मी काल टाकलेला, काल परवा टाकला जो व्हिडिओ, अंगात येण्याचं गाणं, झिंगाटचं गाणं, त्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला प्रॉब्लेम आहे. पण ते चुकीचंच आहे ना साहेब, ते अंगात येणं वगैरे असं काय खरं नसतं ना.
काही गोष्टी आमच्या देवस्थानाच्या इथे अंगात पण येतात, अंगात पण येतात.
नाही नाही ना, पण आपण ज्या युगामध्ये आहोत त्या युगानुसार आता ह्या गोष्टी सगळ्या खरं थोडासा विश्वास वाटत नाही ना.
नाही नाही, आमच्या इथे त्या गोष्टी खऱ्या पण मानल्या जातात. आमचं कुठलंही देवस्थान जेव्हा चालू करताना असतं तेव्हा देवाला पहिला कौल लावूनच विचारलं जातं. त्याच्यानंतरच देव तिथे पूर्णपणे जे कौलचं उत्तर आहे त्या कौलाचं उत्तर दिलं जातं.
कोण देतं साहेब हे उत्तर?
त्याच्यावरतीच देवाचं कौल आहे तो देवच देतो. जे कोण देव असतो तिथे पुजारी असतो. पुजारी म्हणजे त्याला गुरव मानलं जातं आमच्या कोकणी शब्दामध्ये.
नाही ना, म्हणजे मग प्रत्यक्षात तुमचा देव तर उत्तर देत नाहीये, कोणतरी ब्राह्मण भटजी तिथे उत्तर देतोय.
नाही नाही, तिथे ब्राह्मण नाहीये, तिथे गुरव म्हणून जो समाजाचा आहे.
हा, तेच गुरव म्हणजे शेवटी पुजारी किंवा भटजी कोणी आहे.
हा हा, जे गुरव म्हणून पुजारी आहे तिथे तो त्या देवाला कौल लावतो आणि त्याच्या अगेन्स्ट मध्येच उत्तर देतो.
नाही ना, पण म्हणजे बघायला गेलं तर डायरेक्ट प्रत्यक्षात देव येऊन तुम्हाला काही सांगत नाहीये तुम्हाला.
नाही, देव येऊन सांगत नाही, पण देवाच्या मूर्तीवर त्याच्या हाताने जे लावलं जातं, जे कौल लावलं जातं, ते कौलाला तो विचारूनच उत्तर देतो.
अहो पण मग तो काय त्याच्या मनाने सांगत असेल ना, हे तुम्हाला समजत नाही का?
नाही नाही नाही, तो त्याच्या मन
आज देशामध्ये आज एवढे लोक सुशिक्षित होत चालले आहेत, शिकत चाललेले आहेत, आणि तुम्ही कुठल्या कोकणामध्ये जास्तीत जास्त अंधश्रद्धा आहे हे मला माहिती आहे, पण कसं आहे, तुम्ही कौल लावताय, देवाकडे प्रार्थना करताय आणि त्याचं उत्तर एक तिथे बसलेला भटजी आहे तो तुम्हाला सांगतो आणि तुम्ही त्याला आंधळ्या डोळ्याने मान्य करता, हे कसं काय असं?
ना. हे बघा साहेब, ठीक आहे, तुमच्या गोष्टी बरोबर आहेत, या गोष्टीला मी मान्यता करतो. पण आज आमच्याकडे 50-60 वर्षापासून ही कालावधीपासून ही जी गोष्ट चालत आलेली आहे, ही परंपरा चालत आलेली आहे. कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही गोष्टीपासून आपल्याला काही प्रॉब्लेम असतील ते विचारण्यासाठी सगळेजण इथे सावंतवाडीमध्ये आरवली गावामध्ये कुठल्याही देवस्थानाकडे जाऊन एक कौल लावतात आणि त्याच्यानंतरच जो काय पुढचा नियम आहे किंवा त्या गोष्टीच्या अगेन्स्टमध्ये चालले जातात त्याच्यावरतीच ते चाललं जातं.
हम्म.
आणि आमच्याकडे असं पण आहे, जे आज नारळ आहेत, भरभराटीचे नारळ आहेत, मुंबईमधले, mumbai असो या मुंबईच्या बाहेरचे असो, कुठलेही हॉटेलवाले, कुठलेही धंदेवाले, कुठलाही भिकारी, ते लोक येऊन इकडनं कुठल्याही वस्तूचा वापर या भटांकडनं किंवा गुरवांकडनं त्यांच्याकडनं घेऊन त्या गोष्टी मान्यता करून जातात. एक वर्षाचा कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये जे काय हॉटेलवाले आहेत किंवा बारवाले आहेत, कुठलेही धंदेवाले आहेत, यांच्याकडनं या वस्तू विकत घेतल्या जातात आणि एक वर्षांनी पुन्हा रिटर्न येतात त्यांच्याकडे.
आणि मी बोलू का साहेब आता एक? तर तुम्ही बोलताय ह्या गोष्टी विकत घेतल्या जातात, म्हणजे तुम्हाला ह्यातून समजत नाहीये का हा व्यवसाय चालू आहे?
हा बोला.
जर ते खरोखर देवा धर्माच्या असत्या गोष्टी तर त्या मोफत द्यायला पाहिजे त्या तुम्हाला भटजीने. तो भटजी तुम्हाला एक नारळ म्हणताय तुम्ही, नारळ देतात किंवा अजून काय लिंबू देतात किंवा काय अजून तावीज देत असतील, ते तुम्हाला देतात, त्याच्या बदल्यात काहीतरी रक्कम घेतात ते, म्हणजे तो त्यांचा एक व्यवसाय. हे साधी गोष्ट आहे. हे तुम्हाला अजूनपर्यंत जे कोकणातलं तुम्ही आहात बोलताय, सावंतवाडीतून तुम्ही बोलताय, पण सावंतवाडी सोडून पूर्ण कोकणात काय पूर्ण महाराष्ट्रभर अशा गोष्टी चालू आहेत. आणि हा केवळ प्रत्येक वस्तू देण्याच्या नंतर काहीतरी त्याच्या बदल्यात मोबदला घेतला जातो भटजींकडून. मग हा केवळ एक व्यवसाय हे तुम्हाला अजून समजलेला नाहीये का?
नाही, ते तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण आमच्याकडे या सर्व गोष्टी आहेत ना, नारळ देऊन म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या गोष्टी आहेत.
नाही, पण देवाचा आहे तर पैसे का देणं घेतात ते लोक?
हा हा देव
त्यांनी फ्री करायला पाहिजे आणि तुम्हाला पण तुम्ही फ्री करून घ्यायला पाहिजे. कारण देव ज्याला संपर्कात आहे भटजीच्या, तर भटजीने जे आहे ते त्याला डायरेक्ट वरतून कृपा भटजीवरती देवाची आहे, तर भटजीला कुठलंच कमी नाहीये, कसल्याच गोष्टीची कमी नसायला पाहिजे, कारण डायरेक्ट देवाचा दूत आहे तो. मग तो तुमच्या मध्यस्थी, तुमच्या आणि देवाच्या मध्ये भटजी आहे, तर भटजीला कुठल्या गोष्टीची कमी नाही, मग तरी सुद्धा भटजी तुमच्याकडून पैसे का घेतो?
नाही नाही, कारण शेवटी किती झालं तरी त्या मंदिराचं देवस्थान चालवण्यासाठी त्या भटजीला पैसे घ्यावे लागतात.
नाही नाही, पण प्रत्येक ठिकाणी तुमच्या घरोघरी येणारे भटजी वगैरे पण आहे, ते कुठलं देवस्थान चालवतात, ते कुठलं मंदिर चालवतात?
ते पण एक गावामध्ये ज्या गावामध्ये एक एक मंदिर असतं ना, त्या गावामध्ये त्यांना प्रत्येकाला त्या मंदिराची वाटणी दिली जाते.
हा.
वर्षासाठी, एका वर्षासाठी प्रत्येक भटजीला त्या मंदिराचं देखभाल करायला लागते आणि त्यांना मग तिथे पगार किंवा हे जे मुंबईवरनं लोक येतात किंवा कोणते हॉटेलवाले किंवा काय अजून कोणत्यासाठी भरभराटीसाठी कुठल्याही गोष्टीसाठी त्यांच्याकडे जे मागणी करायला येतात त्या लोकांकडे ते पैसे घेतले जातात.
नाही नाही, पण हे जे तुम्ही बोलताय त्या मंदिराला किंवा संस्थानांना उपयोगी ते नंतर काय देत असेल, तुम्ही दिलेल्या पैशातूनच काहीतरी ते त्या मंदिरासाठी संस्थेसाठी काम करत असतील, पण त्या संस्था काय काम करतात? त्या संस्था प्रत्येक समाजाला किती उपयोगाच्या आहेत? त्या केवळ फक्त त्यांचंच जे समुदाय आहे भटजींचा, ब्राह्मणांचा, त्याच्यासाठीच फायदेशीर आहे का? त्यातून तुम्हाला पण नंतर मोबदला काय देतात का, मदत करतात का? कशासाठी त्यांचा उपयोग? म्हणजे त्यांचा फक्त त्यांचा एका समुदायाचा त्यांनी व्यवसाय करून ठेवलेला आहे, हे तुम्ही समजून घ्या. आता हे मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही पहिल्यांदा मला कॉल केलात, पण तुम्ही समजून घ्या की हा पूर्णपणे एक बिझनेस आहे एक प्रकारचा, आणि ते फक्त ते त्यांच्या त्यांच्या एक कम्युनिटी म्हणजे त्यांची जी ब्राह्मण भटजी किंवा पुजाऱ्यांची जी समुदाय आहे त्याच्यासाठी हे काम करतायत. तर हे तुम्ही आता अजूनपर्यंत समजलं नाही, थोडंसं मला दुःखदायक वाटतंय.
नाही साहेब, 40 ते 50 वर्ष झालं ही जी परंपरा चालत आली आहे.
ही परंपरा सर हजार वर्ष चालू आहे.
हा हा.
हजार वर्षापासून भटजी ब्राह्मण आहेत आणि ते लोकांचं शोषण करतायत, पैसे घेतायत, त्यांना भावनिक करतायत, देवाच्या नावाने करतायत, धागा, दोरा, नारळ, लिंबू या सगळ्या गोष्टी देतायत, त्या बदल्यात मोठे रकमा घेतायत आणि त्यांचं घरप्रपंच चालवतायत. हे केवळ त्यांचा एक रोजगार झाला आणि त्यात आपला एक सामान्य माणूस जो आहे तो अडकला जातो धार्मिक भावनिक होऊन. तर हे थोडंसं कुठेतरी आपण ह्या आता जे चालू काळ आहे त्याचं थोडंसं बोध घेऊन तुम्ही समजायला पाहिजे की नक्की काय चालू आहे.
नाही नाही, तुम्ही बोलता ते साहेब तुमचं बरोबर आहे, याच्यामध्ये आम्हाला पण पटतं. पण काही गोष्टी आहेत ना, हे आमच्या गावाकडे अशाच चालीरीतीने चालल्या जातात.
नाही नाही, पण बदलायला पाहिजे ना, काळ बदलला ना सर.
साहेब, काळ बदलला बरोबर आहे, पण या गावाकडची लोक अजूनपर्यंत तशीच तशीच राहिली आहे. ती जी परंपरा, जी पिढी चालू आहे ती त्याच हिशोबाने चालू आहे.
नाही ना, पण ही आता हे तुम्ही ह्याच्यातून तुम्हाला आतापर्यंत, चला सोडा जाऊ द्या, तुम्हाला किती आतापर्यंत फायदा झाला किंवा तुम्हाला प्रत्यक्षात काय अनुभव आला याचा?
हा. याच्यामध्ये आतापर्यंत मला तर काय फायदा झालेला नाही, आपल्याकडनं फक्त जातच.
तुमच्या जवळच्या कोणत्या व्यक्तीवरती परिणाम झाला का नारळ फिरवल्याचा, लिंबू फिरवल्याचा, असं काय आहे का? तसं काय असेल तर सांगा मला,
हो, आहे ना, आहे ना, आहे ना, आमच्या जवळचा आहे ना, नारळ फिरवला.
काय झालं?
आमच्या घरी ते नारळ आणलेले देवाच्या ठिकाणी बसवले, त्याची पूजा झाली. पूजा झाली नंतर जे आमचे जे काका होते त्यांच्या घरामध्ये त्यांच्या पिढीला ती भरभराट झाली. भरभराट झालीच्या नंतर त्यांची मुलं चांगली शिकली, चांगल्या ठिकाणी जॉब लागले. त्यांचे पुढची जी परंपरा पिढीच्या नुसार बहुतेक चांगलं चालायला लागलं. त्यांच्या आई वडिलांनी त्या पिढीला चांगलं, म्हणजे जे काय दरवर्षाचं जे काय नेणं किंवा देणं होतं ते चांगल्या रीतीने चालू झालं. त्याच्यानंतर त्यांच्या आई वडिलांनी ते बंद केलं. त्यांच्यानंतर त्यांच्या घराची, त्यांचे आई वडील गेल्याच्या नंतर त्यांच्या घराची जी रचना होती ती विल्हेवाटपर्यंत पूर्णपणे वाट लागली आणि आता ती वस्तू पडून आहे तिथे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. ती काढायला गेलं तर ती गोष्ट निघत नाहीये.
नाही नाही, मला समजलं नाही की म्हणजे केवळ नारळ तुम्ही नारळाची गोष्ट करता, हे ठेवल्यानंतर ते त्यांचं भरभराट झाले असं तुम्ही म्हणताय.
हा, ती त्यांचे ठेवले.
अहो ते काहीतरी रोजगार काम करत असतील ना, त्यामुळे त्यांना भरभराट झाले असेल, त्यामुळे त्यांना ती भरभराट झाली असेल. आणि त्यानंतर त्यांचं जे सगळं ते जेव्हा ते ते एक्सपायर झाले किंवा वारले म्हणताय तुम्ही किंवा गेले, त्यानंतर त्यांचा जे कमावण्याचा जरिया होता तो संपला असेल, त्यामुळे ते थोडंफार त्यांच्या जीवनात काहीतरी प्रॉब्लेम आले असतील, तर केवळ त्या नारळामुळे झालं असेल हे योगायोग असू शकतं, पण त्यामुळेच होतं असं तरी मला नाही वाटत, ते पटत नाही.
साहेब, आमचे जे काका होते, म्हणजे माझ्या अंदाजे 50 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझे काका होते, त्यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा त्यांच्या बायकोनी त्यांच्या गावातना एक देवस्थानामधना एक नारळ, नारळ म्हणजे त्याला आमच्या शब्दामध्ये कोकणी भाषेमध्ये शेळा म्हणतात, ती देवाकडनं मंत्रून आणलेली गोष्ट होती. आणि त्या आमच्या काकीने ती देवाची जी गोष्ट होती ती जी आमची कुलदैवत आहे तिच्या बाजूला आणून ठेवलेली तिने. त्याच्यामुळे तिच्या जे परंपरेच्या नुसार ती गोष्ट काही काही महिने तिने तिथेच ठेवली. त्याच्यानंतर ती जी काय गोष्ट होती नारळ आणलेली, ती काय गोष्ट तिथनं निघत नव्हती, निघत नव्हती तर ती देवाबरोबर बसलेली आहे. त्या देवाबरोबर बसताना तिने तिथेच ठेवल्यामुळे ती वस्तू तिथेच स्थापितच झाली. त्याच्यामुळे जे दुसरे घरचे जे घरातले होते त्यांना त्या गोष्टीचा त्रास व्हायला लागला. कोण आजारी पडायला लागलं, कोण मेलं, कोण कुठल्याही गोष्टीने म्हणजे त्याला प्रॉब्लेम झाले. ती गोष्ट आणल्यानंतर त्यांच्या घरातल्यांचा ज्या व्यक्तीने आणलेली ती गोष्ट फक्त त्या लोकांनाच ती लाभदायक होती. आणि तिच्या हे म्हणजे दर 6 महिन्याने किंवा वर्षाने तिची पूजा पाठ करून तिचं जे काय देणं घेणं होतं ते फक्त त्या लोकांनाच माहिती आहे आणि त्याच्या मुलांना माहिती आहे. पण जेव्हा ते मेले त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी तिथे विशेष काही लक्ष दिलं नाही. लक्ष दिलं नाही तर त्या मुलांनी पण काही गोष्टीला तयारी केली किंवा आमच्या काकांनी पण तयारी केली त्या गोष्टीला काढायची, पण त्याच्या व्यतिरिक्त आमच्या काकांवरती पण त्याचे जे प्रॉब्लेम झाले किंवा आमच्या घरातल्यांवरती पण प्रॉब्लेम झाले, त्यांच्या मुलांवरती पण प्रॉब्लेम झाले, पूर्ण त्या घराची सत्यानाश वाट लागली त्या वस्तूमुळे.
नाही ना, पण मला सांगा, तुम्ही नारळ तुम्ही बोलताय काय शेळा बोलताय, ते ते एका फळ, त्याचा वापर आपण आज जेवणामध्ये करतो, विविध ठिकाणी करतो, पण त्याला तुम्ही त्या त्या एका वस्तूने एवढा सगळा प्रभाव पडू शकतोय कुठंतरी आजच्या जमान्यामध्ये न पटणार का?
कारण
आता तुम्ही पारंपरिकरित्या जे तुमच्याकडे चालू आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवत आलेला आहात, पण ह्या साध्या म्हणजे आजच्या ज्या सायन्सच्या भाषेमध्ये याला बघायला गेलं, या नजरेतून सायन्सच्या नजरेतून बघायला गेलं तर याला अंधश्रद्धाच म्हणणार सर. हे तर आम्ही तर या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, किंवा आजकाल सुशिक्षित पिढी, कोकणातली पण सुशिक्षित पिढी असेल ती गोष्ट करत नसेल. पूर्वीच्या गोष्टी आता किती लोक करतात ते माहित नाही. आता तुम्ही मला कॉल केलाय, तुम्ही सांगताय अशा अशा गोष्टी आहेत, तर मी तर ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, कारण मी एक सायंटिफिक रित्या विचार करणारा व्यक्ती आहे. तर तुम्ही म्हणताय की तुमच्या घरात नातेवाईकाला असं झालं, फायदा झाला, ते नंतर गेल्यानंतर त्याचा तोटा झाला, त्याच्यामुळे तुमच्या इतर नातेवाईकांना त्रास झाला, तर हे सगळ्या गोष्टी योगायोगाच्या गोष्टी असू शकतात. पण त्या केवळ एका नारळाने कोणाला तरी इफेक्ट एवढा पडेल हे तरी मला पटण्यासारखं नाही.
साहेब, 40 ते 50 वर्षापूर्वी ज्या माझ्या काकीने नारळ आणलेला म्हणजे शेळा आणलेलं, ते एका मंदिरामध्ये मंत्रून आणलेलं. त्याच्यानंतर ज्या गोष्टी चालू झाल्या त्या गोष्टींवरती काही आधारित म्हणजे तिचं आयुष्य, तिच्या मुलांचं आयुष्य आणि तिच्या ज्या घरामध्ये झालेल्या काही गोष्टी त्याच्याने त्याच्यावरती प्रभावित अवलंबून म्हणजे पैसा अडका पाणी या सगळ्या गोष्टी तिच्याकडे येऊ शकलेल्या आहेत. त्याच्यानंतर तिने त्या गोष्टीचा वापर पण केला.
अहो, त्यांनी मेहनत केली असेल, काहीतरी काम केलं असेल, असे फुकट पैसे पाऊस तर नसेल पडला त्यांना, ऑटोमॅटिक काहीतरी त्यांनी ऑटोमॅटिक पाऊस पडला पैसे, असं तर नाही ना.
साहेब साहेब ऐका ना, ऐका ना
मेहनत केली असेल, त्यांना चार पैसे आले असतील, तेव्हा ते श्रीमंत झाले असतील ना.
साहेब, कोकणामधल्या लोकांमध्ये आज पण असे खेळ खेळले जातात की तुम्हाला तिकडे तुम्ही गेले ना, तुम्ही एकदा प्रत्यक्ष या तिकडे, मग तुम्हाला तिथे प्रत्यक्ष.
हम्म. तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठे राहता, मला तुम्ही ऍड्रेस मेसेज करा, मी नक्की कोकणामध्ये येईल आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय, दाखवताय, ते तुम्ही माझ्यावरती करा.
हा,
मी तुम्हाला एक चॅलेंज देतो की तुम्ही तुमच्या जे नारळ म्हणा किंवा अजून काय लिंबू म्हणा किंवा अजून काय तुमच्याकडे कोंबडा बनवतात, काय बनवतात, हे प्रयोग तुम्ही माझ्या समोर करा किंवा माझ्यावरती करा, मी तयार आहे या चॅलेंजसाठी.
कसं माहितीये साहेब, हे कोकणातलं गाव आहे ना, तिथे हे असंख्य प्रकारे चाललं जातं. मुंबईवरनं लोक येतात, काय काय वस्तू घेऊन जातात, त्याच्यावरती त्यांना त्याचा मोबदला होतो, भट्या लोकांना त्याच्यावरती फायदा पण होतो. तुम्ही बोलता ते त्या हिशोबाने.
भटा लोकांच्याच फायद्यासाठी तुम्ही आता मेन मुद्द्यावरती बोलला.
हा, तर त्याच्याने
हे सगळं जे आहे, ऐका तुम्ही माझं म्हणणं सावंत साहेब, तुम्ही माझं म्हणणं ऐका. हे सगळं जे आहे चालू ते भटांनीच पेरलेलं आहे. हे तुमच्या मनात जी भीती आहे किंवा तुमच्या ह्या वस्तू ठेवल्याने तुमचं सगळं भलं होईल किंवा या वस्तूनेच तुमचं काही वाईट होईल किंवा या वस्तूने तुम्ही दुसऱ्या कोणाचं वाईट करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भटा लोकांनीच तुमच्या मनात पेरलेल्या आहेत आणि केवळ त्यांचा व्यवसाय चालवण्यासाठी पेरलेले आहेत, हे तुम्ही समजून घ्या. बाकी तुम्हाला नाही समजायचं तर ते तुमची इच्छा आहे, माझं काम आहे समजवण्याचं किंवा सांगण्याचं. तुम्ही मला कॉल केलात, तुम्ही माझ्याशी बोलतायत म्हणून मी तुम्हाला सांगतोय. बाकी तुमची इच्छा, तुम्ही देव माना, अजून काय मानायचंय ते माना, आम्हाला काय मानायचंय ते आमचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला काय करायचंय ते तुमचं स्वातंत्र्य आहे, तुमचं जीवन आहे. आणखीन काय तुम्हाला बोलायचं आहे कसं?
नाही, धन्यवाद. मला काही जास्त बोलायचं नाही. फक्त तुम्ही एकदा कोकणामध्ये या, या इथे या, या सावंतवाडीला या, इथे तुम्हाला प्रत्यक्ष आपण भेटू, तुम्हाला देवस्थान दाखवू, तुम्ही बघा.
आणि तुमच्या नंतर तुमचा विचार काय ते सांगा तुम्ही.
नाही नाही, मी तुम्हाला आताच बोललो ना थोड्या वेळापूर्वी की तुम्ही मला तुमचा ऍड्रेस पाठवा, मी त्या साईडला कोकणात आलो की तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही मला ज्या गोष्टी बोलताय त्या सगळ्या माझ्यासमोर तुम्ही करा प्रयोग, काय करायचं ते माझ्यावरती प्रयोग करा, बघूया. मी चॅलेंज स्वीकारलंय तुमचं. तुम्ही मला फोन नंबरवरती पाठवा तुमचं डिटेल, व्हॉट्सअपला पाठवा डिटेल. मी कधी कोकणात तिकडे आलो की तुम्हाला नक्की भेटेल आणि आपण या विषयावरती तिथे समोरासमोर चर्चा करू आणि समोरासमोर तुम्हाला काय ह्या गोष्टी आहेत त्या माझ्यावरती तुम्ही करून दाखवा. मी चॅलेंज तुमचं स्वीकारलेलं आहे.
ठीक आहे, चालेल. Thank you, तुम्ही सांगितल्याबद्दल मी आभारी आहे.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.